आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
शान काढतो म्हणून आला सांग, इथे येऊन मोबाईल बघत बसलाय.
अरे इडबिड आहे का मग? अंगावर यायला लागले का काय तू? काढतो की शान.
पाणी नाही सकाळपासून घरात.
अगं माझं बाहेर किती वजन आहे.
पाणी आणायचं, पाणी नाही आंघोळीला.
अगं पाणी आणा येईल की. श्याम तू काढ की आजचा दिवस.
नाही, शान बिन काढून मग कुठे जायचं तिकडे जावा. हे असं लोटायचं असतं.
बरोबर चालतंय, असं लोट आणि टोपी ते सुकले आणि त्या पाठीत भरून टाक आजचा दिवस.
दाखवलंय असं लोटा.
तर
बरं याड लावायला लागलाय.
काय अगं जरा व्हायचं एक आजचा दिवस दाखव की.
नाही काय लोटा, चांगलं लोटा. कचरा माग राहायला लागलाय, नीट लोटा.
मोबाईल दार.
काय चाललंय?
काय चाललं म्हणजे घरातली कामं करायला लाज वाटते मी.
गाव सांभाळताय ना आता लोटाय का?
गाव सांभाळलं तर घरातली कामं,
एका दिवशी घर सांभाळू द्या, काय होतंय?
घरातली कामं करायला लागते. ती ती ते म्हणली आजचा दिवस कस कस लोटायचं बघा म्हणून मी लोटायला लागलो.
हा,
नाही तसं काय नाही, तू विचार करू नको.
मी म्हणतो आमच्याच घरात आहे वाटतं, तुमच्याच घरात असंच आहे वाटतं.
ते पाण्याचं काय झालंय?
पाण्याचं आमच्या घरात 4 दिवस पाणी नाही राव. ती तुम्ही गाव सांभाळताय, ती सांगा की सरपंचाला.
घरी पाणी नाही, कुणाच्यात पाणी भरायला लागले ते बघतेच आता कुणाच्या घरी चालले ते.
नीट झाडा, माग घाण तशीच राहिली या.
नीट झाडतो जरा. जरा म्हणजे शांतवाणी बोलत आहे की घरात लक्ष्मी राहील का अशा तुझ्या कालव्यानं?
आजच झाडायला लागलाय तुम्ही, सांगायला नको मी.
जरा कालवा करू नको, जरा शांतवाणी सांगत आहे की करतोय की आता हे. अहो, हे असं केलं आता भरून देऊन टाक.
सरपंच ते आणलंय पाणी बघा, आणि अजून तुमचं मिटलं नाही का?
भरलं म्हणजे काय होईल मग?
मिटलंय ते आमचं.
हा
ती सकवतो तिला असं काढायचं असतं शांती.
बरं जाय जाय सरपंच.
झालं का पाणी भरून शेना?
आणि मी कुठं पाणी भरतो
मग मी बघितलं माझ्या डोळ्यानं.
कवा?
आता
बरं तू काय माझ्या ध्यान ठेवते हा? मी काय करतोय काय नाही.
मग मग ठेवाय नको का?
हा ते पाणी भरायला म्हणजे आपण आंघोळ घालून न्यायला पाहिजे नाही सरपंचाकडे, त्याशिवाय पाणी सोडत माझ्या
आंघोळ घालून म्हणजे का आपण आंघोळ करत नाही का तू? मी का बैल आहे बी?
करताय का आंघोळ?
अरे तुमचं तुमचं भांडण नाही, तुमचं तुम्ही बघचाल का? आपाच्या आंघोळीचं आणि आमचं काय आलंय आमचं?
आमचा तमाशा बघताय काय तुम्ही? मग
अरे आमचं काय विषय नाही, तुमचं चालू आहे तुमचं बघा.
सांगा की तुम्ही जरा समजावून काय काय.
आम्ही काय सांगायचं आहे?
हा का लागू दे तुमच्या दारावर
आमचं आमचं आपलं गप चालू चांगलं चाललं का नाही?
गपकी बोंबलू नको, शेजा पाजारी माणसं गोळा होतील, म्हणतील अण्णा बिना आंघोळीला जातोय गावात 2 दिवस झालं. शेंट मारून माझी जातोय ना पावडर लावून.
मग जावं आज पण तसंच.
सरपंच, हिला टांबळ माया मागं लावले, सकाळ सकाळ घरपट्टी पानपट्टी मागं आले.
हा का अण्णा, आपल्या माणसाला कशाला मागायची?
सरपंच तुम्हीच सकाळी फोन केला अण्णा घरी जावा म्हणून.
आपाकण नानाकण विरोध पार्टी जेवढी माणसं आहे ती त्यांच्याकडं सगळी घ्यायची.
हा हा
आपला एखादा राहिला तर चालतोय.
यांची काढते ती, ह्यांच्याकडून भरा म्हणून.
अहो, पंचायत माझी, सरपंच माझा.
अहो पण
अहो घरी गेलो त्याच्या आप्पाच्या घरी, आप्पा म्हणला अण्णा भरली तर मी भरणार आहे.
नाहीतर बरोबरच नसतं.
त्या फायटर पण लय बोललाय आपाला.
अण्णा ही कधीच पानपट्टी भरत नसतोय, त्याला नुसती अशी ओढून घ्यायला लागत्या.
सरपंच, तुम्हाला भरायला लागणार आहे बघा, आम्हाला वरून फोन यायला लागले ते तुम्हाला भरायला लागणार आहे.
हा?
तेवढं भरून टाका.
2-3 वर्ष थकीत आहे.
बोलता येते पुढं.
बघितलं का, सकाळपासून ताण ताण करताय, पाणी किती टक्के आहे तळ्यात?
बरं ना ना, तळ्यात पाणी कमी आहे.
पाणी कमी आहे.
सगळ्यांनी आपण ठरवलं पाहिजे पाणी बचत योजना करा.
होय, होय, बचत केली
आता काय केलं पाहिजे माहित आहे?
ऐका सरपंच,
एक दिवस आड पाणी येईल सगळ्यांना बरं का? पाणी.